श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. तर भक्तांनो, आजच्या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. स्वामी समर्थ महाराजांवर सदैव निष्ठा ठेवा, त्यांच्यावर विश्वास ठेवा. स्वामी कृपा कायम असणारच आहे. चला मग प्रार्थना करूया आणि आजचे स्वामींचे संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन ऐकूयात. स्वामी म्हणतात, बाळा, आज तुला गोड बातमी मिळू शकते. बाळा, तुझ्या जीवनात तुला खूप आनंद मिळणार आहे. आजचा हा संदेश तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार करणार आहे. बाळा, आजच्या संदेशाकडे चुकूनही दुर्लक्ष करू नकोस. जीवनात जे हवं आहे ते सर्व काही तुला मिळणार आहे. फक्त बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त टाईप कर. बाळा, तुझी प्रत्येक प्रार्थना मी पूर्ण करणार आहे. तुझ्या जीवनात येणारी प्रत्येक अडचण स्वामी सोडवणार. बाळा, कुठल्याही क्षणी तुझ्या जीवनामध्ये चमत्कार होऊ शकतो. तुला आनंदाची बातमी मिळू शकते. सहमत असशील तर आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब कर. बाळा, ज्यांचं मन सुंदर असतं त्याचे जीवन देखील सुंदर बनतं. मन सुंदर असणे म्हणजे काय? त्यामागे सर्वांसाठी प्रेम, आत्मविश्वास असणे, सर्वांसाठी चांगले विचार असणे म्हणजे सुंदर मन. बाळा, तुझं मन जर तुला सुंदर बनवायचं असेल तर आजचा संदेश तुझी सर्व मदत करणार आहे. बाळा, जीवनाचा गाडा पुढे नेण्यासाठी तुला एका सारथीची गरज आहे आणि ते सारथी स्वामींच्या रूपामध्ये तुला लाभले आहेत. ते तुला ज्या गोष्टी सांगत आहेत तू त्या फक्त नीट शांतपणे ऐक. बघ, तुझ्या जीवनात असा एक चमत्कार होईल, ते बघून तू आश्चर्यचकित नक्कीच होशील. जीवनात कोणत्या क्षणी कोणती गोष्ट घडू शकते याची आपण कल्पना देखील करू शकत नाही. आज खूप गरीब असलेला माणूस उद्या खूप श्रीमंत देखील बनू शकतो आणि आज खूप श्रीमंत असलेला माणूस उद्या खूप गरीब देखील बनू शकतो. म्हणून बाळा, कोणाच्या जीवनात काय होईल, कसं होईल हे आपण देखील सांगू शकत नाही. म्हणून फक्त करता करविता परमेश्वरच आहे. परमेश्वरावर डोळे झाकून विश्वास ठेवा.
जीवनात कसलीच कमी भासणार नाही. देवाचे खूप सारे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. सर्व आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये स्वामी माऊली टाईप कर. बाळा, फक्त चांगले बोलून काही होत नाही, तर जसं बोलतो तसं ते कृतीप्रमाणे वागले पाहिजे. फक्त हे करणार ते करणार असं बोलून जर आपण काहीच केले नाही तर देव देखील आपली मदत करणार नाही. म्हणून देवाची सहाय्यता, देवाची मदत मिळवायची असेल तर देव जे सांगतात त्याचप्रमाणे कार्य करत राहा. बघा, तुम्हाला कोणाच्या पाया पडण्याची गरज भासणार नाही, कारण देवच सर्व काही करता करविता असतात. त्यांचा ज्याच्या पाठीवरती हात असतो त्याला घाबरण्याची काहीच गरज पडत नाही. बाळा, जर तू देवावर मनापासून विश्वास ठेवत असशील तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, माझा तुमच्यावर विश्वास आहे कमेंट कर आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐक. जीवनात प्रत्येक गोष्टीला पर्याय हा उपलब्ध असतो, परंतु परमेश्वराला पर्याय उपलब्ध नसतो. परमेश्वर जे घडवीत असतात तेच घडत असते. तुझं कर्म चांगलं ठेव, बघ तुला कसलीच कमी भासणार नाही. तुला कोणाच्या पाया पडण्याची देखील गरज लागणार नाही. जर तू कोणाचं वाईट केले असशील तर कधीच समजू नको की तुझं चांगलं होईल. जर तुझ्यामुळे इतरांचा तोटा झाला तर तुझा देखील नक्की तोटा होईल. म्हणून आपल्या हातून कधी काही चुकीचं घडणार नाही याची दक्षता तू नक्की घ्यायला हवी. बाळा, जीवनाच्या या सुंदर प्रवासामध्ये तुला अनेक अडथळे येतील, परंतु या अडथळ्यांवर मात कशी करायची हे सर्व देव तुला मार्गदर्शनातून सांगतच असतात. म्हणून देवाचे मार्गदर्शन ऐकत जा, चुकवत जाऊ नकोस. आजचा हा संदेश देवाने खूप प्रेमाने तुझ्यासाठी पाठवला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐक आणि मगच पुढे जा. बाळा, जीवनात येणाऱ्या प्रत्येक दिवसाची सुरुवात देवाच्या गोड नामस्मरणाने जर होत असेल तर दिवसभरात कुठलीच नकारात्मक शक्ती तुझ्या आसपास देखील येऊ शकत नाही. बघ, देवाच्या नामामध्ये किती शक्ती आहे आणि ही शक्ती आपण अजिबात सोडायची नाही. दिवसाची सुरुवात झाली की लगेच देवाचं नाव घ्यायचं. आपले गुरु, आपले परमेश्वर नेहमी आपल्या पाठीशी आहेत असं आपण खंबीरपणे आपल्या मनाला सांगायचं. जी गोष्ट शक्य आहे ती होणारच आहे आणि जी गोष्ट अशक्य असेल ती देखील तुझ्या मनाप्रमाणे शक्य होईल. तुझ्या मनात असलेली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तुझे प्रत्येक स्वप्न पूर्ण होईल. बाळा, जीवनात कधीच काही फुकट मिळत नसतं. प्रत्येक गोष्टीसाठी कष्ट करावेच लागतात, म्हणून कष्टासाठी तयार हो. जे काही मिळवायचे आहे त्यासाठी तुला मेहनत करावीच लागणार आहे. कारण बाळा, देव देखील त्यांचीच मदत करत असतात जो स्वतः काहीतरी कष्ट करत असतो. देव त्याची मदत कधीच करत नाही जो काहीच करत नाही, जो फक्त हातावर हात धरून बसलेला असतो. देव त्यांच्याकडे कधीच लक्ष देत नाही. म्हणून जीवनात होईल तेवढा प्रयत्न करत राहा. बघा तुमचे जीवन कसे हिऱ्याप्रमाणे चमकायला लागेल. बाळा, तुला एवढंच ज्ञान घर बसल्या प्राप्त होत आहे. तुला कुठे जायची गरज नाही. तर मग हे ज्ञान तू का गमवत आहेस? तू या संदेशाकडे दुर्लक्ष करत आहेस. बाळा, जे काही होत आहे ते सर्व तुझ्या भल्यासाठी होत आहे, तुझ्या मनाप्रमाणे घडत आहे. फक्त बाळा, देवावर विश्वास ठेवायला शिक, कारण विश्वासावर ही दुनिया चालत आहे. आणि जर तू विश्वास नाही म्हणून देवावर विश्वास ठेवला तर तुला जीवनात काहीच मिळू शकणार नाही. आणि जर तू देवावर डोळे झाकून विश्वास ठेवला तर तुझी प्रत्येक मनोकामना कशी पूर्ण होईल. तुला जीवनात प्रत्येक गोष्ट प्राप्त होईल. देवाकडे तुझी प्रार्थना करत आहेस ती प्रार्थना देवापर्यंत नक्कीच पोहोचत आहे. बाळा, तुला जे पाहिजे ते सर्व देव तुला देणार आहेत. फक्त देवावर डोळे झाकून विश्वास ठेव. तुला जे हवे आहे ते सर्व देव नक्की देतील. बाळा, जीवनात कुठलीच गोष्ट अशक्य नाही. म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी, ते उगाच म्हणत नाहीत, कारण स्वामींच्या नामस्मरणात एवढी शक्ती आहे. ती कुठलीही अशक्य गोष्ट नक्कीच शक्य होईल. म्हणून बाळा, स्वामी आहेत म्हणूनच आपण आहोत. म्हणून देवाकडे चुकूनही दुर्लक्ष करायचं नाही. देवाने पाठवलेला प्रत्येक संदेश आपण रोज ऐकायचा आणि रोज देवाचे नामस्मरण करायचे, रोज देवाचे म्हणणे समजून घ्यायचे, त्याचे पालन करायचे. बाळांनो, आजचा हा सुंदर संदेश देवाने तुमच्यासाठीच पाठवला होता. आजचा हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि बाळांनो, असेच संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
केलेली सेवा स्वामी माऊली चरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.